हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 14व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती आपण वाचत आहोत. तर वाचायला सुरू करण्याआधी, म्हणजे वाचन पुढे सुरू ठेवण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर देवता कशा प्रकारे भगवंतांचं व्यक्तित्व जाणत नाहीत यासाठी वैष्णवाचार्य काही उदाहरणं देतात, ती वाचूया. द्वापार युगात भगवान श्रीकृष्ण गोकुळ वृंदावनमध्ये लीला करत होते, तेव्हा त्यांनी बघितलं, बाळकृष्ण होते, छोटे होते वयाने, तेव्हा त्यांनी बघितलं की गोवर्धन पूजेच्या आधी, म्हणजे गोवर्धन पूजा नंतर साजरी केली, पण त्याच्या आधी त्यांनी पाहिलं की सगळेजण आहेत ते कसली तरी तयारी करता आहेत. आणि मग त्यांनी नंदबाबांना विचारलं, तेव्हा त्यांना कळलं की इंद्रदेवाची पूजा करत आहेत, त्याची सगळी तयारी सुरू आहे. आणि त्यावेळी बाळकृष्ण आहेत त्यांनी नंदबाबांना सांगितलं, आपण इंद्रदेवाची पूजा न करता गोवर्धन पर्वत आहे त्याची पूजा करूया. आपल्या गायींना हा गोवर्धन पर्वत सुंदर सुंदर कोवळं असं मऊ मऊ गवत देतो. तर खूप मोठी कथा आहे, थोडक्यात आपण जाणून घेऊया की आपला बाळकृष्ण सांगतो आहे, त्यामुळे नंद बाबा आहे त्यांनी ठरवलं ठीक आहे, आपण यावेळी गोवर्धन पर्वताची पूजा करूया. सगळे त्या तयारीला लागले, गोवर्धन पर्वताची पूजा सुरू झाली. तर इंद्र जो आहे त्यांनी बघितलं दरवर्षीप्रमाणे आपली पूजा होत नाहीये यावर्षी, आणि त्यामुळे तो संतापला. आणि हा जो बाळकृष्ण आहे त्यांनी म्हटलं, आणि म्हणून ह्या सगळ्यांनी वृंदावनवासींनी माझी पूजा न करण्याचा निर्णय घेतला, हा कोण आहे उद्धट बालक? हा आता या सगळ्यांना व्रजवासींना मी धडा शिकवतो. आणि त्यासाठी त्यांनी काय विचार केला की आता मी वृंदावन भूमी आणि व्रजवासी या सगळ्यांना नष्ट करून टाकेन. आणि त्यामुळे प्रलयाच्या वेळी वापरले जाणारे असे मोठे महाभयंकर जे ढग होते ते त्यांनी या वृंदावन भूमीच्या दिशेने पाठवले. आणि या प्रचंड प्रचंड अशा संवर्तक ढगांमधून मोठा पाऊस, भयंकर पाऊस पडायला लागला. 7 दिवस आणि 7 रात्र हा भयंकर पाऊस पडत होता. मात्र भगवान श्रीकृष्णांनी यावेळी काय लीला केली तर गोवर्धन पर्वत आहे तो आपल्या डाव्या हाताच्या करंगळीवर उचलला आणि सगळे व्रजवासी, सगळे व्रजभूमीमध्ये राहणारे सगळे गाई गुरं सगळ्यांना त्या गोवर्धन पर्वताखाली आश्रय दिला. इतके हे सगळे ढग पाऊस टाकत होते खाली, प्रचंड पाऊस पडत होता. मात्र भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने हा जो इंद्र आहे तो वृंदावनचे एक गवताचे पाते सुद्धा नष्ट करू शकला नाही. तर या लीलेवरून आपण जाणू शकतो की देवांचा राजा असलेला हा इंद्र आहे तो भगवंतांना ओळखू शकला नाही. कृष्ण हे जे पुस्तक आहे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण, हे म्हणजे हे कुठचं पुस्तक आहे तर श्रीमद भागवतमचे 12 स्कंद आहेत. तर 10वा स्कंद आहे, त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या 90 लीला आहेत, म्हणजे अनेक साऱ्या लीला आहेत. 90 अध्यायांमध्ये त्या सगळ्या लीला सांगितल्या आहेत. आणि श्रील प्रभुपादांनी ह्या सगळ्या भगवान श्रीकृष्णांच्या लीला गोष्टी रूपाने ह्या कृष्ण पुस्तक आहे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण या पुस्तकात दिल्या आहेत. तर हे जर हे इंद्राने हे सगळं कार्य केलं आणि भगवंतानी गोवर्धन उचलला, तर ही जी लीला आहे ती जर कोणाला वाचायची असेल तर ही 24व्या अध्यायात आपल्याला मिळते. <clears throat> आणि पुढे आणखीन एक कथा हे वैष्णव आचार्य सांगता आहेत, ज्यातनं आपण जाणू शकतो की देवता भगवंतांचं व्यक्तित्व जाणू शकत नाही आहेत त्याबद्दल. तर जेव्हा भगवान श्रीकृष्ण द्वारकेमध्ये राहत होते <clears throat> तेव्हाची ही घटना आहे. पहिली घटना बघितली तेव्हा भगवंत आहेत ते नंदबाबा आणि यशोदा मैया बरोबर व्रजभूमीमध्ये राहत होते. आता इथे द्वारकेमध्ये भगवंत आपल्या सगळ्या राण्यांबरोबर राहत आहेत, तेव्हा एकदा इंद्र स्वर्गलोकातून द्वारकेमध्ये आला आणि त्याने भगवंतांकडे जाऊन नमन केलं आणि भगवंतांकडे तक्रार केली की स्वर्गलोकामध्ये येऊन एक जो राक्षस आहे भौमासूर, त्याने आमचे जे वरुण देव आहेत त्यांचं छत्र पळवून नेलं. आमची जी माता आहे देवमाता अदिती, हिची कर्णकुंडले पळवली आणि आमच्या देवलोकात जो मणिपर्वत आहे तो पण त्यांनी हिसकावून घेतला. आम्हाला कृपा करून मदत करा.
तर त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी आपली राणी सत्यभामा आहे तिला सोबत घेतलं, गरुडावर बसून ते भौमासुराकडे गेले. मोठं युद्ध झालं तिकडे. ही पण मोठी कथा आहे. थोडक्यात की भगवंतांनी भौमासुराला नष्ट केलं. भौमासुराचे अनेक असुर होते सहकारी, त्यांना नष्ट केलं. आणि तिथे भौमासुराने 16,100 अशा राजकन्या, वेगवेगळ्या देशाच्या राजकन्यांना बंदिवासात ठेवलं होतं. त्यांचीही सुटका भगवंतांनी केली. आणि देवलोकातून या भौमासुराने चोरून आणलेल्या वस्तू होत्या त्या सगळ्या भगवंतांनी प्राप्त केल्या. आणि मग भगवंत सत्यभामा राणीबरोबर स्वर्गलोकात ते सगळं द्यायला गेले. इंद्र आहेत आणि देवता, इंद्र आणि सगळ्या इतर देवतांनी भगवान श्रीकृष्णांचा आभार मानलं. आणि तिथून आता स्वर्गलोकातनं भगवंत परत येत आहेत. कुठे? तर द्वारकेला चालले आहेत सत्यभामा देवी बरोबर. तेव्हा परत जाताना सत्यभामा राणी आहे ती म्हटली की मला या देवलोकात असलेला हा जो पारिजात वृक्ष आहे तो हवा आहे. तर भगवंत म्हटले हो ठीक आहे. आणि भगवंतांनी काय केलं, तो पारिजात वृक्ष आहे तो तिथून घेतला सत्यभामा राणीसाठी. सत्यभामा राणीचं ध्येय काय होतं, ही फुलं आहेत, हा जो वृक्ष आहे तो मी माझ्या बगीचात लावेन आणि या फुलांनी मी भगवान श्रीकृष्णांची सेवा करेन. तर या विषयात आपण आणखीन जाणलं पाहिजे की सगळं काही या भौतिक जगतात आहे. पहिले तर हे अख्खं भौतिक जगत भगवंतांकडून येतं आहे आणि त्यामध्ये सगळं काही भगवंतच आपल्यासाठी उपलब्ध करून ठेवत आहेत. हा स्वर्गलोक आहेत, हे त्या स्वर्गलोकातल्या सगळ्या सुविधा आहेत, तिकडचे हे पारिजात वृक्ष आहेत, हे सगळं काही काय आहे भगवंतांनीच पुरवलेलं आहे. तर प्रसंग काय आहे, सत्यभामा राणीसाठी भगवान श्रीकृष्णांनी स्वर्गातील पारिजात वृक्ष आहे तो उपटला आणि ते गरुडावर बसून जाण्यासाठी निघाले. तर हे पाहताच इंद्र आणि सगळे देव होते ते रागावले. असे कसे हे श्रीकृष्ण आपल्या राणीसाठी आमच्या स्वर्गातला पारिजात वृक्ष घेऊन चालले आहेत. त्यांनी लगेचच युद्ध पुकारलं. भगवंतांनी सहजपणे सगळ्यांना हरवलं. तर ही लीला जर तुम्हाला वाचायची असेल तर श्रीमद भागवतमचा 10वा स्कंद आहे, त्यातल्या 59व्या अध्यायात येते. आणि कृष्ण पुस्तक आहे ते वाचत असाल तर त्यातल्या पण 59व्या अध्यायात ही लीला येते. म्हणजे आत्ताच भगवंतांनी मदत केली आहे. थोड्या काळापूर्वी भगवंतांकडे मदत मागायला स्वतः इंद्र गेले होते पण इंद्र आणि इतर देवता गेले होते. पण भगवंतांची मदत प्राप्त केली आहे, त्यांच्याकडून सगळं प्राप्त केलं आहे आणि मग त्यांच्या विरुद्ध हल्ला पण करायला हे, युद्ध पण करायला हे देवता तयार झाले. तर अशा प्रकारे हे देवता पण भ्रमित होतात. आणखीन एक लीला आहे ब्रह्मविमोहन लीला, ज्याबद्दल आपण आधी पण चर्चा केली आहे. तर भगवान श्रीकृष्ण व्रजभूमीमध्ये गोपबालकांबरोबर अनेक साऱ्या बाललीला करता आहेत, ते पाहून ब्रह्माजी भ्रमित होतात आणि त्यावेळी ब्रह्माजी भगवंतांचे जे वासरं वगैरे आहेत त्यांना आधी पळवून लपून ठेवतात आणि मग सवंगड्यांना पण लपवून ठेवतात. तर ही कथा, ही लीला वाचायची असेल तर 13व्या अध्यायामध्ये ती 10व्या स्कंदाच्या आहे. कृष्णा पुस्तक आहे, त्याच्यात पण 13व्या अध्यायात ती आहे. तर या काही लीला आपण जेव्हा जाणतो तेव्हा आपल्याला समजतं या देवतासुद्धा भगवंतांना नीटपणे जाणू शकत नाहीत. <clears throat> शिवजींबद्दल आपण जाणू शकतो की बाणासूर नावाचा राक्षस होता, तो शिवजींचा भक्त होता. त्याला शिवजींनी वरदान दिलं होतं आणि बाणासुराने भगवान श्रीकृष्णांबरोबर जेव्हा युद्ध केलं तेव्हा बाणासुराची साथ द्यायला शिवजी सुद्धा गेले होते. पण याचा असा अर्थ नाही आहे की शिवजी भगवान श्रीकृष्णांचं महत्त्व जाणत नाही आहेत, पण कधी कधी अशा लीला घडतात की शिवजी सुद्धा भ्रमित होतात, मोहित होतात. तर भगवंतांनी कशा रीतीने या बाणासुराचा वध वगैरे केला, त्याला कसं हरवलं युद्धामध्ये, हे आपण कृष्ण पुस्तक आहे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण या पुस्तकात 63व्या अध्यायात वाचू शकतो. तर ह्या सगळ्या ज्या लीला आहेत भगवंतांच्या, या वेगवेगळ्या घटना आहेत, त्याच्यावरून आपण जाणू शकतो की देवता कशा प्रकारे भ्रमित होत आहेत आणि देवता भगवंतांचं व्यक्तित्व जाणू शकत नाही आहेत. तर आता ही जी श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या 14व्या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.